आपण खूप काम करतो पण कधीकधी आपल्याला हवे तसे फळ मिळत नाही. आपल्याकडे कितीही गोष्टी असल्या तरी अनेकदा आपण दुसऱ्यांच्या गोष्टी वापरण्याचा मोह आवरत नाही. एखाद्या विशिष्ट परिस्थितीत हे करणे ठीक आहे, परंतु इतरांच्या वस्तूंचा सतत वापर केल्याने जीवनात खूप त्रास होतात. इतरांच्या वस्तू वापरल्याने त्यांची नकारात्मक ऊर्जाही सोबत येते आणि अनेक प्रकारे हानी पोहोचवते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. वास्तुशास्त्रात जुने कपडे दान करण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की या नियमांचे पालन केल्याने जीवनात नकारात्मकता येत नाही. जाणून घ्या जुने कपडे देताना काय करावे आणि काय करू नये. अनेकदा आपण ट्रेंडनुसार खरेदी करतो, त्यामुळे जुने कपडे जमा होतात. अनेक वेळा लोक त्यांचे जुने कपडे जवळच्या ओळखीच्या व्यक्तीला देतात किंवा दान करतात. वास्तुशास्त्रानुसार कपडे दान केल्यानंतर जुन्या मालकाची ऊर्जा, भावना किंवा अनुभव नवीन कपडे घालणाऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होऊ शकतात, ज्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील नकारात्मक प्रभाव पडतो. नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे दान. जुने कपडे दान करण्यापूर्वी वास्तूचे महत्त्वाचे नियम जाणून घेणे आवश्यक आहे. जुने कपडे दान करण्याचे वास्तू नियम. वास्तुशास्त्रानुसार आपले जुने कपडे देताना किंवा दान करताना ते उलटे देऊ नये, त्यामुळे आपले त्रास वाढू शकतात. कोणतेही कपडे देताना ते अंगातून काढून लगेचच तसेच देऊ नये. नेहमी कपडे धुवून दान करा. कपड्यांचे दान करताना किंवा कोणालाही देताना ते मिठाच्या गरम पाण्यातून धुवून समोरच्याला द्यावे. जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे दान करत असाल तर शक्य असल्यास ज्या व्यक्तीला तुम्ही कपडे दान करत आहात त्यांच्याकडून थोडे पैसे घ्या. या दिवशी जुने कपडे दान करू नका. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमचे जुने कपडे दान करत असताना चुकूनही गुरुवारच्या दिवशी दान करू नका. माहिती आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.